नमस्कार मंडळी, असं म्हटलं जातं की आपण जर संतांच्या संगतीमध्ये राहिलो तर आपल्याला अवघ्या जीवनाचा अर्थ समजतो, अवघं जीवन आनंदी जातं आणि प्रत्येकाचा हाच हेतू आहे. सोपान, मुक्ताबाई, ज्ञानदेव आणि निवृत्तीनाथ हे चारही भावंड अतिशय ज्ञानी. गहिनीनाथाकडून संत निवृत्तीनाथांनी ब्रह्मज्ञान, काही पोथी पुराण यांसारखे विविध योगा ज्ञान यासारखे विविध ज्ञान त्यांनी घेतले आणि हेच ज्ञान त्यांनी आपल्या लहान भावंडांना त्यावेळेला दिले. मित्रांनो, हे ज्ञान त्यावेळेला जेव्हा त्यांना दिले तर हे चारही भावंड अतिशय हुशार ज्ञानी होते आणि यांनी नंतर त्या काळामध्ये असलेल्या समाज व्यवस्थेमध्ये अंधश्रद्धा, रूढी परंपरा, पोथी यांसारख्या सगळ्या रूढी परंपरा मोडण्याचा प्रयत्न केला आणि समाजामध्ये प्रेम भाव, भक्तिभाव निर्माण केला आपल्या ज्ञानाच्या जोरावरती. परिणाम काय झाला मित्रांनो, की यांचे भक्तजन वाढू लागले आणि मग ह्याच भक्तांच्या या समाजामध्ये ही भक्तांची गर्दी बघून या छोट्याशा भावंडांकडे जी गर्दी जमायची, तर यामध्ये काही लोक दृष्ट क्रूविचाराचे यांच्यावरती टीका करू लागले, खेचण्याचा प्रयत्न करू लागले, जो की आपण इतिहासात बघतो की नेहमी लोक करतच आले. ह्या भावंडांची ही भक्तीची, प्रेमाची जी प्रचाराची पद्धत होती, समाजामध्ये रूढी परंपरा मोडण्याची पद्धत होती, ही सगळी बघून यामध्ये काही लोकांना त्रास व्हायला लागला. त्यामध्येच एक होते ते म्हणजे विसाजी पंत. विसाजी पंत हे चांगले ज्ञानी, शास्त्रज्ञ, सावकार होते आणि मित्रांनो, यांनी यांच्यावरती अन्याय करायला सुरुवात केली, जे की त्यांना हे बघवत नव्हतं की या लोकांच्या मागे एवढा समाज धावतोय का, आपण एवढे ज्ञानी असून, सावकार असून लोक आपल्याला सोडून त्या छोट्याशा मुलांच्या मागं का धावताय? तर यावरती मोठा प्रश्न म्हणून त्यांनी सगळ्या गावातील दुकानदारांना सांगितलं, यांना कुठलीही वस्तू द्यायची नाही, यांचं सर्व काही बंद करायचं. आणि त्याच वेळेला ज्ञानदेवांना म्हणजेच मस्त पराठे खायची, भाकरी खायची इच्छा झाली होती आणि त्यासाठी मुक्ताई आपल्या बाजारात गेल्या आणि तिथून एक खापर घेऊन आल्या, जे की आपण भाकर भाजण्यासाठी वापरतो. हेच खापर घेण्यासाठी ते थेट बाजारात गेल्या आणि त्या विसोबा पंतांच्या धाकामुळे, दहशतीमुळे त्या दुकानदाराने मुक्ताईला खापर दिले नाही. मित्रांनो, ती मुक्ताई तशीच घरी आल्या आणि नंतर ज्ञानदेवांनी शांतपणे बसून त्यांना सांगितलं की मुक्ते, टेन्शन घेऊ नको, तू तयारीला लाग. त्यानंतर त्यांनी आपल्या पाठीवरती त्या भाकरी भाजल्या आणि हे सगळं चालू असताना ते विसोबा पंत आणि काही गावकरी गपचूप खिडकीतून बघत होते, नक्की हे आता करतायच काय बघू, कारण की त्यांना त्यांनी अगोदर केलेल्या चमत्कारांवरती विश्वास नव्हता आणि ते खरं मानतही नव्हते. परंतु ह्या वेळेला ते स्वतः खिडकीतून गपचूप बघत होते आणि चक्क त्यावरती भाकरी भाजल्या जात होत्या. अर्थात ज्ञानेश्वरांच्या पाठीवरती मुक्ताई आपल्या छान अशा भाकरी भाजत होत्या आणि इकडं विसोबांचे खिडकीतून डोळे आश्चर्यचकित होऊन ते बघत होते. परंतु आता विसोबा पंतांचा पूर्णपणे भ्रमनिरास झाला. मित्रांनो, हे सगळं करत असताना त्यांना तीव्र इच्छा झाली, आता आपण ज्ञानेश्वरांना साष्टांग नमस्कार घालू, शरण जाऊ, त्यांचे भक्त होऊ. परंतु ते हे सगळं बघत होते आणि त्यांनाही हा प्रसाद खायचा होता, जो की ज्या भाकरी भाजलेल्या होत्या. आणि त्या भाकरी खात वगैरे असताना त्यांनी गुपचूप बघितलं आणि हे सगळं झाल्यानंतर ते मध्ये आले. जसे ते मध्ये आले तसे ज्ञानेश्वरांचे त्यांनी पाय पकडले आणि त्यांना लोटांगण घालून शरण गेले. आणि त्यानंतर त्यांनी जे चारी भावंड जेवण केलं होतं, ज्या भाकरी खाल्ल्या होत्या, त्या उष्ट्या पत्रवाळ्यांच्या वरती जे अन्न पडलेलं होतं ते अन्न यांनी चाटून चाटून खाल्लं. आणि त्याच वेळेस ज्ञानेश्वरांनी त्यांना असा शब्द वापरला, अहो हे खेचरासारखं काय चाटून खाताय तुम्ही. म्हणूनच त्यानंतर त्यांना विसोजी खेचर, विसोबा खेचर हे त्यांना त्यानंतर असं नाव पडलं. आणि मित्रांनो, पुढे ते असं म्हटलं जातं की मुक्ताई, काही लोक बोलता मुक्ताईचे शिष्य झाले, काही बोलता सोपानदेवांचे झाले आणि काही लोक बोलता ज्ञानेश्वरांचे झाले. असो, कुणाचे की होईना, कारण की चारही भावंड ज्ञानी होते. परंतु मित्रांनो, नंतर हेच संत विसोबा खेचर नंतर नामदेवांनी त्यांना आपलं गुरु केलं. अशा प्रकारे या संतांचा महिमा अवघ्या समाजाला या ज्ञानाने प्रकाशमय उजाडाकडे नेलं.